नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात की मुलांसोबत मी चॉकलेट्स बनवले, साफसफाई काढली. तर म्हटलं की हे चॉकलेट फ्रीजमध्ये पडलेले होते, तर थोडेसे चॉकलेट्स बनवूया. आणि त्यानंतर आवरून आम्ही गेलो शॉपिंगला. तर शॉपिंगला कुठे गेलो, कशा प्रकारे गेलो, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे. आणि व्हिडिओ शेवटचा पार्ट जो आहे तो नक्की बघा, कारण मार्केटवरून आल्यानंतर मी तुमच्यासोबत शॉपिंग शेअर करत असताना मला मुलांनी किती त्रास दिला आहे तो तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तुम्ही भरपूर जण मला विचारतात की मॅम मुलं कसे हँडल करता, मुलं असताना व्हिडिओ कशा करतात, तर ते नक्कीच तुम्हाला शेवटला बघायला मिळणार आहे.
मम्मी, हे कबर काढलंय?
साफसफाई करते ना, त्यासाठी काढलंय. मी काय चॉकलेट थोडी बनवते, साफसफाई करते म्हणून काढलंय ते.
साफसफाई.
तुला खायचे आहेत का चॉकलेट?
हा.
बरं, हे काय बनतंय गॅसवर, काय बनतंय सांग बरं, गेस करतेस का?
माहिती मला.
सांग ना काय असेल, गेस कर. तुला माहिती आहे काय आहे? दाखव तुला.
हा.
हे बघा.
Wow, chocolate.
छान ना?
हा.
खायचेत मग चॉकलेट?
हा, खायचे.
हां, खायचे?
खायचे. हा.
चॉकलेट मेल्ट झाले, ते सेट करून घेते. तर मेल्ट कसे केले, तर एका पातेल्यात गरम पाणी घ्यायचं आहे उकळतं आणि गॅस चालूच ठेवून त्यावर वरती पातेलं ठेवायचं आणि ते जे चॉकलेट्स आहेत डार्क कंपाऊंड वगैरे जे मार्केटमध्ये अवेलेबल होतात ते आपल्याला फक्त कट करायचे आहेत आणि ते त्या पातेल्यात टाकायचे, ते ऑटोमॅटिक मेल्ट होतात. फक्त मधून मधून चमच्याने एक हलवत राहायचं आहे ते पातेल्यातलं जे मिश्रण आहे चॉकलेटचं ते. मग माझं काम आवरेस्तोवर ते जे काही आहे ते मेल्ट झालेलं होतं. मग म्हटलं सेट करून घेऊया. मग आम्ही ते एक फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी सेट केले आणि त्यानंतर मग संध्याकाळी म्हणजे मी 12-12:30 वाजता लावले होते, तर 5-5:30 वाजता ते बरोबर बनले.
घाबरत.
तर मुलांना अशी घाई झाली होती चॉकलेट खाण्यासाठी की काढच तर दम नव्हता. तर या पद्धतीने बघा मी घरी मुलांसाठी चॉकलेट बनवले होते. चॉकलेट कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघा बघू शकतात तुम्ही. तर चॉकलेट केल्यानंतर ना आम्हाला मार्केटला जायचं होतं. हे कामावरनं आल्यावर, हे 4 वाजता कामावरून आल्यावर जाऊया असं ठरलं होतं. मग संध्याकाळी आम्हाला उशीरच झाला निघायला, जवळपास 5:30-6 वाजलेच होते मार्केटला जायला. तर मग आम्ही पूर्ण आवरून घेतलं, संध्याकाळी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर गेलो मार्केटला. तर पुढे तुम्ही बघणारच आहात की आम्ही मार्केटला कुठे गेलो ते. तर आम्ही गेलो होतो संध्याकाळी Ulhasnagar marketला शॉपिंग करण्यासाठी. तर जर तुम्ही शहाड किंवा उल्हासनगर कल्याण एरियामध्ये राहत असाल तर ulhasnagar market तुम्हाला बऱ्याचपैकी माहितीच असेल आणि जर मुंबईमध्ये पण राहत असाल तरी पण माहिती असेल. ulhasnagar market जे आहे ते खूप फेमस आहे इथे आणि कपड्याच्या शॉपिंगच्या बाबतीत तर एक नंबरवर आहे ते मार्केट, जिथे तुम्ही छान प्रकारे शॉपिंग करू शकता. इथे होलसेल रिटेल दोन्ही प्रकारचं जे काही आहे मटेरियल भेटतं आणि खूप छान वाटत होतं. हा गोल मैदानचा जो एरिया आहे तिथे असं लाइटिंग केलेलं होतं आणि हे लाइटिंग पूर्ण मार्केटपर्यंत केलेलं होतं, त्यामुळे खूप छान असा एकदम दिवाळीचा जो काय फील असतोय तो येत होता. नंतर इथे पुढे ते रांगोळ्या वगैरे असतात ना छापे, तर मी हे घेतलं दरवाजासाठी जे आहे ना ते घेतलं. आणि मग आम्ही वॉकेबल शॉपिंग करत होतो, म्हणजे चालतच गाडी लावून दिलेली होती पार्किंगला आणि चालतच शॉपिंग करत होतो. हा जो रोड दिसतोय हा आहे श्री चौक ते नेहरू चौकात जो रोड जातो ना तो रोड आहे मार्केट एरिया. तर कुणालाही विचारलं श्री चौक तर तुम्हाला सांगू शकतील जयशंकर हॉटेलच्या इथे. तर या रोडला आम्ही जी काही आहे ती शॉपिंग पूर्ण केली आहे. गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी होती आणि एवढ्या गर्दीमध्ये मुलांना घेऊन गेलेलो होतो, त्यामुळे चांगलीच तारांबळ उडाली. आणि आमची शॉपिंग जी म्हणाल तर ती एवढी खास पद्धतीने म्हणजे सगळंच घेऊन झालं नाही, सगळ्याच गोष्टी घेऊन झाल्या नाही. तर तिथेच आम्हाला एक जे काय आहे ते शॉप मिळालं. इथे आम्ही कपडे घेतले. ते शॉपचं नाव सनशाईन होतं. हां, सनशाईन होतं. तर उषा म्हणून एक मशीनचं दुकान आहे, त्याच्या बाजूला ते शॉप आहे आणि इकडनं एक वॉचचं दुकान आहे. मला वाटतं माया वॉचचं दुकान आहे. तर त्यांची क्वालिटी जी आहे ती खूप छान होती कपड्यांची. म्हणजे आम्ही 2-3 दुकानं बघितले, बट आम्हाला जे काही आहे त्या टाईपचे कपडे जे आहे ते बघायला मिळाले नाही. इथे सगळे ट्रॅडिशनल वेअर कपडे. नक्कीच जर तुम्ही उल्हासनगर कल्याण एरियामध्ये राहत असाल आणि अजून शॉपिंग केलेली नसेल तर या शॉपला व्हिजिट करू शकता. खूप छान पद्धतीने दाखवतात ते आणि कलेक्शन पण इतकं छान आहे त्यांच्याकडे. खूप मस्त मुलींचे ड्रेस तर खूप छान आहे. मुलाचा पण ड्रेस आम्ही तिथेच घेतला. फर्स्ट फ्लोअरला वरती मुलांचं कलेक्शन आहे आणि खाली ग्राउंडला मुलींचं आहे. आम्ही 4-5 दुकानं फिरलो, पण या दुकानामध्ये आम्हाला 10 मिनिटामध्ये जवळपास एकेकाचे म्हणजे दोघांचे ड्रेस घ्यायला असं 10 मिनिटामध्ये आम्ही ड्रेसचे जे काही शॉपिंग घेतली आणि प्राईस पण रिझनेबल आहेत, जास्त काही नाही. आणि त्यात म्हणजे 10% डिस्काउंट पण देत आहे दिवाळीमुळे. जी काही आपली MRP आहे त्यावर 10% डिस्काउंट ते आपल्याला देत आहेत. तर नक्कीच जर तुम्ही नियर बाय असाल तर या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकतात. मुलांचे कपडे घेऊन झाले तर असं वाटलं की अर्धी शॉपिंग झाली. आपलं नाही घेतलं ना तरी चालते, पण दिवाळीला मुलांना घेतलं ना की असं जीवाला बरं वाटतंय. आणि त्यानंतर मग परत आम्ही निघालो ते म्हणजे रिटर्न शॉपिंगला, पण आमचं काही घेऊन झालं नाही जास्त काही. तर आता बघा पुढे मी शेअर करते तुम्हाला की काय काय शॉपिंग केली आम्ही.
ओके, तर वाजलेत रात्रीचे 10:30, 10:45 वाजलेत. बट व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचं आहे आज काय काय शॉपिंग केली आहे. तर त्यासाठी आता व्लॉगला सुरुवात करत होती, बट माझ्या पहिले हे माझे दोन्ही मुलंच येऊन बसलेत. त्यांना कळलं की मम्मा व्हिडिओ करणार आहे, तर तेव्हाच ते माझ्या बाजूला येऊन बसलेत आणि त्यांचं चाललंय की आम्हाला पण दाखवायच्या आहेत वस्तू म्हणून. सो ते दोघं पण मला जॉईन झालेले आहेत, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. हे बघा, हे असं आहे, मी दाखवायच्या पहिले त्यांची सुरुवात झालेली आहे या प्रकारे. मी सांगू,
मी हे सांगतो.
काय सांगतो सांग.
मी बी सांगेल.
माईक लाव तुला, तुला माईक लाव.
मला बी सांगायचंय
हा मी लावते, मी लावते. तिकडे कॅमेराकडे बघून बोल.
मला बी सांगायचंय मम्मी.
थांब, त्याला समोर काय याला काय म्हणतात,
आणि हे काय याला याला
काय म्हणतात त्याला माहिती आहे का काय म्हणतात?
असं गोल फिरवायचं.
अच्छा, गोल फिरवायचं, गोल फिरवायचं म्हणतात.
हा थांब ना.
ओके, झालं सांगून, राहू दे, असू दे.
हा
अजून याला काय म्हणतात?
याला सुलसुली बॉम्ब.
याला सुरसुरी नाही म्हणत. बघ काय आहे त्यामध्ये, काय सांग बरं मम्माला, काय हे सगळ्यांना सांग. तिकडे कॅमेऱ्यात बघ, तुला सांगायचं होतं ना, कॅमेऱ्यात बघून सांग काय म्हणतात त्याला.
हा हे ठेवून दे, हे ठेव.
हो तुला पण सांगते. आता यांचं दोघांचं होऊन जाऊ दे दाखवून, मग मी तुम्हाला दाखवते काय काय खरेदी केली आहे आम्ही ते.
आणि हे ते हे
काय म्हणतात त्याला? चक्री.
हा चकली बॉम्ब
लहान मुलांनी हात नसतो लावायचा, मम्मी पप्पा जवळ असले तरच हात लावायचा असतोय, समजलं?
मी खोलू का ग?
नको, आपल्याला अजून दाखवायचंय ना तुला.
हा आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब.
हा काय हे सांग, खोलू नको, असंच दाखव.
हे आपटी बॉम्ब.
काय काय घेतलं आपण?
आपण सगळे
कॅमेरा समोर बघून बोलायचं.
हे आपटी बॉम्ब आहे.
ओके, अजून दाखव.
अजून
असं बस, कॅमेरा दिसशील कसा सगळ्यांना.
आणि ही बंदूक.
बंदूक कशी चालवायची, ती कशी उघडते सांग. हो थांब, त्याला दाखवते मग तुला कशी उघडते.
अशी नाही लागू शकती.
तुटली ना? अच्छा, लागू शकते. मला वाटलं तुटलीच, मला खरंच वाटलं की ती तुटली म्हणून, पण त्याला माहिती आहे I think की ती कशी लावायची. इथे फटाके टाकायचे का?
हा तिथे
इथे फटाके टाकायचे. ओके, बंद कर, बंद कर.
पटाक दे ग. बंद कर.
आता नाही फटाके फोडायचे, दिवाळीला फोडायचे. हा दे, ठेव बस. आता दीदीला दे, आता तिची पण हौस होते. घे बाई, तू पण बोल.
आम्ही देतो तुला, आम्ही देतो तुला.
हा दाखव, तू पण दाखव, मग मला बोलू दे.
हे काय मम्मी?
तुमचं होऊन जाऊ दे, मग मला बोलू दे.
हे काय याच्यात?
काय याच्यात? पाऊस आहे.
पाऊस.
हा,
बघ ना, पाऊस आहे. मला बघायचंय पाऊस तो.
या पद्धतीने ते सगळं दाखवत आहे. माझा माईक पण काढून घेतलेला आहे आणि मग मी तुम्हाला असं दाखवायच्या पहिले त्यांनीच दाखवायचे.
हा
भरपूर स्टुडंट, भरपूर जण मला विचारतात की मॅम तुम्ही कसे हँडल करतात, तुमची मुलं मस्ती करत नाहीत का, ते ऍडजस्ट करतात का तुम्हाला?
हा आपली बॉम्ब आहे. आपली बॉम्ब.
तर तुम्ही बघू शकतायत की कशा पद्धतीने मी त्यांना हँडल करते. ज्या वेळेला
आपली बॉम्ब आहे.
बोलला ना तू, आता मला बोलू दे. अशा पद्धतीने मी त्यांना हँडल करते. जास्त करून व्हिडिओ त्यावेळेला करते मी जेव्हा ते झोपलेले असतात किंवा खेळायला गेलेले असतात, आजूबाजूला असतात, किंवा मग त्यांचे पप्पा घरी असले ना की थोडेसे मग ते ॲडजस्ट होतात, त्यांच्याकडे असले की मग व्हिडिओ करते.
हा खोलेलवाले आपली बॉम्ब आहे.
तर या पद्धतीने मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मॅनेज कराव्या लागतात.
हे काय आहे मी?
दे ना मला माईक, देते का आता?
एकच मिनिट आहे फक्त मला बघू ते काय याच्यात मम्मी पाऊस. मम्मा पाऊस त्याच्यामध्ये.
अच्छा, हे ह्या गनमध्ये जे टाकायला लागतात ना आपल्याला बंदुकीमध्ये फटाके, ते या टाईपचे फटाके आहेत.
ए सोड.
जे रिंग आहे ती यामध्ये जसं आयांशने आता उघडून दाखवलं होतं तुम्हाला, I don't know ते कसं उघडतात, हे उघडून दाखव.
मला माहिती आहे.
ओके,
मी दाखवून दाखव.
सगळ्यांना कसं दिसल, तिकडे तोंड कर ना. अच्छा इथे, ओके, मला दाखवू दे आता. याच्यामध्ये ते ॲड करायचे आणि त्यानुसार करायचे.
परत दे, करून दे.
तर आता आम्ही <laughs> असं झालंय की गन जी आहे ती एकच आणली आहे, तर I don't know की दोघांचे भांडणं होणार आहेत की काय होणार आहे. तर बघूया आपण दिवाळीच्या व्लॉग्स जे शूट होतील त्यामध्ये तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. तर या पद्धतीने आमची जी काय आहे ती फटाक्याची शॉपिंग आज झालेली आहे.
पाऊस आता मी बोलतो.
आमच्या शॉपिंगमध्ये आम्ही फटाके सुद्धा घेतलेले आहेत. ते माहित नाही इकडे ते तुटेल तो.
मी इथं हे बोलतो.
अच्छा, तुला लावायचा आहे,
मला हे बोला, हे बोलायचं.
ओके ठीक आहे, बोल.
हे ना, सांग ना तू काय आहे.
तू सांग ना, तू बोलतोय ना.
तू सांग पहिले, तू सांग ना.
पाऊस आहे, पाऊस.
पाऊस.
असं बोल, हे ना पाऊस आहे.
तू सांग, तू सांग काय ते. आम्ही म्हणतो पाऊस आहे.
ठीक आहे. आयुष काय आहे?
पाऊस.
पाऊस आहे.
हे सगळे पाऊस आहे.
आता ठेवून द्यायचा का आपण? ठेवायचा नाही, बस आता आपल्याला बाकीचे शॉपिंग ड्रेस दाखवायचा ना तुझा सगळ्यांना, माझ्या फ्रेंड्सला.
अरे अजून एक दाखवतो ना. हा देस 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 देस.
माझ्या फ्रेंड्सला आयुषचा ड्रेस दाखवायचा का? आयुष दाखवायचा ड्रेस? आता आपण ना आयुषचा ड्रेस बघूया दिवाळीचा.
दाखव दाखव.
तुम्हाला कुणाला हवा असेल ना घेऊन जा बरं का. आयुषला नकोय हा ड्रेस, नकोय ना आयुष तुला?
नाही, मला दिवाळीला लाव द्यायचंय, नंतर द्यायचंय.
अच्छा, दिवाळीला मग नंतर द्यायचा, म्हणजे तुझा घालून झाल्यावर का?
हा थांब
मला दाखवू दे ना आता तो तरी.
थांब ना, मी दाखवतो ना पहिले.
हा चालू आहे, चालू आहे, माईक चालू आहे, टेन्शन नको घेऊ तू.
हे बघ, दाखवू का?
हा दाखव, आता घालून दाखवणार आहेस. तो पूर्ण एंटरटेनच करणार आहे तुम्हाला. माझा आवाज स्पष्ट येत नसेल कारण माझ्याकडून माझा माईक जो आहे तो घेऊन घेतलेला आहे.
मी चालून दाखवणार आहे मी.
चालून दाखवणार आहे. ओके, चालून दाखव.
हे घे.
थांब थांब,
हे नको, हे नको.
ओके, चालून दाखव. कसं चालतो आहे? असं चालतो, असं चालतो. आण आता, चल बस बस,
हे घे मम्मा. थांब, मी टाकतो.
आण इकडे.
थांब ना, मी टाकतो.
आता मी ड्रेस दाखवते.
हा ते घालून दाखव, दाखव ग.
इथे इथे बस. ओके, असा दाखव.
घालून घालून.
नाही, घालून नाही दाखवायचा. आपण दिवाळीला घालू ना तेव्हा फोटो पाठवू हा सगळ्यांना. आम्ही सगळ्यांना फोटो पाठवू बरं का तुमचा.
थांब, मी असं असं धरून.
मी दाखवते धरून.
नाही ग, मी दाखव.
एक मिनिट, मला दाखवते. बस इथे, मी मारेल हा. बस इथे. हा, गुड बॉय. असा बस. मला देतोस माईक?
थांब, मी लावतो.
नको, मी लावते ते.
थांब.
दे ना.
ओके, तर अशा प्रकारे थोड्या वेळापुरता तरी मला माईक मिळालेला आहे, तर मी दाखवते. हे शूज त्याच्यासोबत मिळाले ड्रेससोबत. आणि हा अशा प्रकारे जो ड्रेस आहे तो अयंशला आम्ही घेतलेला आहे. छान ड्रेस मिळाला आहे आम्हाला आणि जास्त रेट पण नाही, एकदम रिझनेबल रेटमध्ये आम्हाला ड्रेस हा मिळालेला आहे. जर तुम्ही उल्हासनगर सरक ना,
हे माझं घालून बघ.
जर तुम्ही उल्हासनगर किंवा कल्याण भागामध्ये राहत असाल ना तर नक्कीच उल्हासनगर मार्केटला मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला व्हिडिओ पण शेअर केलेला आहे दुकानाचा, तर तिथे जाऊन या प्रकारचे ड्रेस आहेत ते घेऊ शकतात. छान असा कुर्ता आहे, त्यासोबत हे शूज भेटलेले आहेत. ठीक आहे, शूज फ्री मिळालेत यासोबत. आणि हा ज्वेलरी मिळाले, अशा प्रकारची ज्वेलरी जी आहे ती मिळालेली आहे. आणि ही धोती पॅन्ट आहे,
ही बघ, अशी घालायची. ही बघ.
ही जी आहे ही धोती पॅन्ट आहे,
हा, आणि मी
यावर असं बारीक वर्क केलेलं आहे. या पद्धतीने जो काही ड्रेस आहे ना तो पूर्ण सेट जो आहे तो आम्हाला मिळालेला आहे. तर आता आपण आराध्याची शॉपिंग बघूया, बघायची ना? तर आराध्यासाठी आम्ही घेतलेला आहे छान असा ड्रेस, जो तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या दिवशी तिच्या अंगावर दिसेल. विअर करून नक्कीच मी फोटो जे काही आहे ते शेअर करेल. आराध्याचा ड्रेस आहे ना, यामध्ये पण एकदम बारीक वर्क केलेला आहे. या पद्धतीने बघा, खाली असे फुलांची डिझाईन आहे आणि वरती सिवलेस आहे. लहान मुलींना छान वाटतं तशा टाईपचे ड्रेस. आणि अयांशचा जो ड्रेस आहे ना, ॲक्च्युली आम्ही नंतर आमच्या डोक्यात आलं घेतल्यानंतर की दोघांचं मॅचिंग झालं आहे, म्हणजे बहीण भावांचं जे काही कलर आहे ना ते सेम होणार आहे दोघांच्या ड्रेसचं. हे आम्ही काय ठरवून केलेलं नाही आहे. जेव्हा आम्ही घेऊन घरी आलो तेव्हा आमच्या डोक्यात आलं की यांचं सेमच जे काय पॅटर्न आहे ते झालेलं आहे. तर यामध्ये बघा अशी प्लाझो पॅन्ट आहे. ठीक आहे, या पद्धतीने ही प्लाझो पॅन्ट आणि ही कुर्ती आहे. अरे उभी राहा. या पद्धतीने तो जो काय ड्रेस आहे एवढी लेंथ येणार आहे गुडघ्यापर्यंत आणि खाली जी आहे ती ही प्लाझो पॅन्ट येणार आहे. ठीक आहे, पूर्ण विअर करून मी जे काय फोटो आहे ते लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. त्यावर एक अशी छानशी ओढणी जी आहे ती मिळालेली आहे. उल्हासनगर मार्केटमधूनच कपडे घेतलेले आहे मी, लोकल शॉपमधून, ऑनलाईन वगैरे मागवलेले नाही आहे. ओके, तर आजची जी काही शॉपिंग झाली ना ती फक्त दोन्ही मुलांचीच. बाजारात एवढी गर्दी, त्यामध्ये फक्त दोघांची शॉपिंग झाली आहे, अजून मिस्टरांची माझी शॉपिंग झालेली नाही आहे. तर मग आता म्हटलं दिवाळी अगदी तोंडावर आली आहे आणि काहीच केलेलं नाही आहे. तर मग येताना थोडंसं हे जे काय आहे चिवड्याचं सामान आणलं आहे. या दोन्ही बॅग्समध्ये चिवड्याचं सामान आहे, जसं की कुरमुरे, पापडी, शेव वगैरे असतंय ना, या प्रकारची पापडी वगैरे लागते आपल्याला चिवड्याला, तर हे सामान आणलंय. तर मग म्हटलं उद्या परवा जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने आपण करून घेऊया. त्यानंतर ना एक चकलीचं पीठ, ठीक आहे, मी घरी काय चकलीचे ते डाळ वगैरे दळून करत नाही, तर असं चकलीचं रेडी पीठ जे आहे बचत गटाच्या महिला असतात ना, त्या बनवतात घरगुती गृहउद्योग करताना, खास करून त्यांच्याकडून आम्ही हे घेतो, म्हणजे जेणेकरून त्यांना पण एक जे काही आहे इन्कम तो गेन होतो. तर हे एक महिला उद्योग आहे, त्यांच्याकडून घेतलेले पॉकेट आहेत. हे 100 रुपीजमध्ये 1 किलोचं पॉकेट आम्हाला अवेलेबल झालं आहे. असे 2 किलोचे पॅकेट मी जे आहे ते बाय केले आहेत. तर उद्या चकली बनवणार आहे मी, नक्कीच तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेल की चकली कशा पद्धतीने केली. तर या पद्धतीने जो आजचा सगळा दिवस होता तर पूर्ण घाई गडबडीने गेलेला आहे आणि आज माझं काहीच ग्राफिक रिलेटेड पण नाही आणि कुठल्याच पद्धतीचं काम झालेलं नाही आहे. पूर्ण दिवस जो काय आहे दुपारनंतरचा आवरल्यानंतर तो मार्केटमध्ये गेलेला आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला फक्त दिवाळीची शॉपिंगच बघायला मिळालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye कर,
बाय.
बाय कर, लाईक करा सांग, लाईक करा, शेअर करा
बाय. लाईक करा आणि शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब करा. कोणाला कोणाला सबस्क्राईब करा? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कोणाला करा? मम्माला.
हा.
कोणाला सांग, तिकडे बघून सांग, माझ्या मम्माला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मा. माझ्या मम्मा लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
<laughs> बाय.
Bye bye.